त्यांचं पुनर्वसन होत नाहीये. ताबडतोब खासदार साहेबांनी सुरेश काटे साहेबांना फोन लावला आणि त्यांनी तात्काळ आदेश आयुक्तांना दिले आणि माझे जे पाच वर्षापासून प्रकरण रखडलं होतं ते सात दिवसात प्रकरण पूर्ण झालं आणि आज मी आणि
एबीपी माझाचे निर्भीडपणे काम करणारे रिपोर्टर सुरेश काटे यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी सन्मानित करण्यात आले. सुरेश काटे यांचा पत्रकारितेतील प्रवास अतिशय प्रेरणादायक आहे. सव्वीस अकराच्या मुंबईतील दहशतवादी हल्ल्यांचे कव्हरेज त्यांनी केले आहे. बदलापूर अल्पवयीन मुलीच्या घटनेत अक्षय शिंदे यांच्या एन्काउंटरची घडामोड, त्याचप्रमाणे कल्याण पूर्वेतील अल्पवयीन मुलीच्या हत्या प्रकरणी योग्य घटनेचा उलगडा केला. त्याचप्रमाणे महेश गायकवाड गोळीबार प्रकरण यांसारख्या महत्त्वपूर्ण प्रकरणाचे वृत्तांकन करत त्यांनी समाजातील अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला. त्यांच्या या समर्पणामुळे अनेक गोरगरीब आणि दुर्बल घटकांना न्याय मिळवून देण्यास मदत झाली. सुरेश काटे यांच्या कार्याची पारखी ओळख असून त्यांना आपला कल्याण महोत्सवमध्ये सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. त्यांच्या या कामामुळे समाजातील इतर पत्रकारांनाही प्रेरणा मिळते. त्यांच्या या अथक प्रयत्नांमुळे केवळ पत्रकारिता क्षेत्रातच नव्हे तर समाजात एक सकारात्मक बदल घडवून आणला आहे. सुरेश काटे यांचं कार्य हे केवळ पत्रकारिता म्हणून पाहिलं जात नाही, तर ते समाजातील प्रत्येक घटकांसाठी न्याय मिळवून देणारे एक महत्त्वपूर्ण योगदान आहे. आपला कल्याण महोत्सव सोहळ्यात विविध माध्यमांच्या पत्रकारांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
नमस्कार, मी शंकर हरिभाऊ साळवे. आम्ही मी माझी मी आणि माझी पत्नी संगीता शंकर साळवे आमच्या पुनर्वसन गेले पाच वर्ष रखडलं होतं आणि सुरेश काटे साहेबांना कळाल्यामुळे त्यांनी माझे प्रकरण हे तात्काळ प्रकरण निकाली लावलं. त्यांनी साहेबांना, खासदार साहेब आणि त्यावेळचे पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांना प्रत्यक्षात फोन लावून सांगितलं की असं असं गोष्ट एका दिव्यांग कुटुंबावर अन्याय झालेला आहे आणि त्यांना खूप त्रास होत आहे आणि त्यांचं पुनर्वसन होत नाही आहे. ताबडतोब खासदार साहेबांनी सुरेश काटे साहेबांना फोन लावला आणि त्यांनी तात्काळ आदेश आयुक्तांना दिले आणि माझे जे पाच वर्षापासून प्रकरण रखडलं होतं ते सात दिवसात प्रकरण पूर्ण झालं आणि आज मी आणि माझी पत्नी आम्ही डोंबिवलीला आमचं पुनर्वसन झाल्यामुळे आज आम्ही खूप समाधानी आहोत. आणि दुसरे एक उदाहरण सांगतो की मला ते एक आजी होती, तिचं गेले सतरा चौदा वर्ष घराचं प्रकरण रखडलं होतं. ते सुरेश काटे साहेबांनी प्रत्यक्षात मालमत्ता विभाग आणि ते पुनर्वसन अधिकाऱ्यांना भेटून ते प्रकरण पण मार्गी लावले आणि त्यांना त्या डोंबिवलीमध्ये स्वतःच्या हक्काचं घर हे भेटण्यात भेटून दिलेलं आहे. असे दोन प्रकरण तर माझे ज्वलंत आहे. मी तर माझ्या आणि माझ्या मिसेसचं आम्ही सुरेश काटे साहेबांचा खूप उपकार मानतो की त्यांच्यामुळं आमचं आज डोंबिवलीमध्ये आर एस सरिता महाराष्ट्र शासनाचं दूध केंद्र सुरू आहे आणि मला आमचा उदरनिर्वाह चालू आहे. आणि आम्ही त्यांच्या इतरही बातम्या एबीपी माझ्यावर पाहताना त्यांनी जे तगास लावलेलं प्रकरण होतं ते म्हणजे मराठी कुटुंबावर अन्याय होणारं शुक्ला प्रकरण, त्याच्यानंतर बदलापूरला जे अक्षय शिंदेंनी जे प्रकरण होतं तेही त्यांनी खूप जि जिकरीने तगास लावलं. आणि आताचं ताजं उदाहरण आहे जे गवळी प्रकरण, त्यालाही ते पाठपुरावा करून माहिती घेऊन त्यांनाही जेलची हवा खायला लावली. असे तीन चार प्रकार आम्ही एबीपी माझ्यावर बघताना सुरेश काट्याबद्दलची खूप माहिती आम्हाला चांगली आहे की त्यांनी ते प्रकरण हातात घेतात आणि पूर्ण तगास लावल्याशिवाय ते प्रकरण सोडत नाही. एबीपी माझाचा आणि सुरेश काटेचा मी मुद्दाम यावेळेस धन्यवाद देतो.
आणि आम्ही प्रश्नच विचारत असतो. त्यामुळे आज खरं पाहिलं तर महेश गायकवाड यांचं खरं पाहिलं तर आभार व्यक्त करतो मी या या ठिकाणी. गेली वीस वर्ष आम्ही म्हणजे मी वीस वर्षापासून पत्रकारिता करतो, मात्र कल्याण डोंबिवलीत मी पंधरा वर्ष झाले पत्रकारिता करत आहे. अनेक प्रकरणाला वाचा फोडलेल्या आहेत. तुम्ही सगळ्यांनी मला कदाचित तुमच्या मोबाईलमध्ये पाहिलं असेल किंवा काहींनी पाहिलंही नसेल. बदलापूरचं प्रकरण जर असेल, अक्षय शिंदे एन्काउंटर, सगळ्यात पहिलं रिपोर्टिंग करणारा मीच आहे त्या ठिकाणी. सगळ्यात पहिला रिपोर्टर म्हणून मी बदलापूरच्या ट्रॅकवर ज्यावेळेस सगळे नागरिक उतरले त्यावेळेस त्या ठिकाणी मी पोहोचलो होतो. आणि आजचं ताजं प्रकरण जर पाहिलं आपण तर आता एका चिमुरडीची जी हत्या झालेली आहे ते प्रकरण देखील सगळ्यात चांगल्या पद्धतीने न्यायिक अशी भूमिका त्या ठिकाणी मी पार पाडलेली आहे. स्वतःचं कौतुक करत नाही मी, मात्र अनेक लोकांनी माझं कौतुक केलेलं आहे, अनेक प्रेक्षकांनी मला स्वतः भेटून देखील सांगितलेलं आहे. आणि मी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगेल, कारण की आज आमचा सन्मान केला आहे महेश गायकवाड यांनी, त्यामुळे बोलत नाही. मात्र ज्यावेळेस महेश गायकवाड यांच्यावरती जी फायरिंग झाली होती ती सगळ्यात पहिली बातमी जी आहे ती माझ्याकडे आली होती. आणि त्या बातमीचं रात्रीच म्हणजे आमचं अकराचं बुलेटिन असतं, त्या बुलेटिनमध्ये पहिली बातमी आपली त्या ठिकाणी ब्रेक केली होती की महेश गायकवाड यांच्यावरती पाच गोळ्या फायर केलेल्या आहेत इथले स्थानिक आमदार गणपत गायकवाड यांनी. तर ते एक असं एक वेगळ्या पद्धतीचं जी रिपोर्टिंग केलेली आहे आणि सगळ्यात सहा गोळ्या होत्या, हा ते नंतर आम्हाला अपडेटमध्ये समजलं. मात्र सव्वीस अकरा देखील मी कव्हरेज केलेला आहे.
मूर्ती लहान आहे माझी, माझी मात्र कीर्ती मोठी आहे. त्यामुळे मी फार मोठ्या चर्चेमध्ये नसतो, कोणाच्या घोळक्यामध्ये नसतो. मात्र जिथं अन्याय आणि अत्याचार होतो त्या ठिकाणी मात्र मी धावून जाऊन माझ्या माध्यमातून मला जनतेला कसा न्याय देता येईल या पद्धतीने मी काम करतो. त्यामुळे खरं पाहिलं तर मी माझ्या आयुष्यातला आणि कल्याण शहरामध्ये पंधरा वर्ष राहतोय, पहिलाच सत्कार झाला आहे. त्यामुळे मला थोडंसं आश्चर्य वाटतंय की आणि आनंदही वाटतो की चला ठीक आहे, कोणीतरी दखल घेतली आणि मला सन्मानित केलंय. त्यामुळे महेश शेठ खूप खूप आभार आणि सगळ्या कल्याणकरांचे आभार की तुमचंही प्रेम आहे, त्यामुळे मला हा उत्साह येतो आणि पुन्हा असे काम करण्याची मला एक ताकद येते. धन्यवाद.